श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली. आज आपण मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आले, त्यामुळे आपण काय करावं आणि काय करू नये याविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मंडळी, दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत खास आहे, कारण यावर्षी मकर संक्रांत आणि षटला एकादशी एकाच दिवशी येत आहेत. असा शुभ योग खूप वर्षांनी पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात आला आहे. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. याच वेळेपासून संक्रांतीचा पुण्यकाळ सुरू होतो. पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून सहा ते सूर्यास्त संध्याकाळ सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. संक्रांत म्हणजे काय? संक्रांत म्हणजे सूर्योदय धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस, त्याला आपण संक्रांत असं म्हणतो. हा दिवस स्नान, दान, जप, तप आणि सूर्यपूजेचा अत्यंत पुण्यदायी दिवस मानला जातो. पण यावर्षी मकर संक्रांतीसोबतच एकादशीसुद्धा आलेली आहे. तर एकादशीचे महत्त्व आपण जाणून घेऊया. एकादशी ही भगवान विष्णू आणि पांडुरंग विठ्ठलांना अत्यंत प्रिय असलेली तिथी आहे. या दिवशी उपवास करणे, नामस्मरण करणे, हरिपाठ आणि अभंग केल्यास अपार पुण्य लागते अशी मान्यता आहे. संक्रांत प्लस एकादशी हे दोन्ही एकाच दिवशी आल्यावर आपण काय करावे व काय करू नये ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शास्त्रानुसार जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा आपण एकादशीला प्राधान्य दिले पाहिजे. त्यावेळी उपवास हा एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दानपुण्य एकादशीच्या नियमात बसवायचे असते. उपवास हा कसा करावा? शक्य असल्यास निर्जळ उपवास आपण करू शकतो. सर्वोत्तम उपवास म्हणजे निर्जळ उपवास. ते जर शक्य नसेल तर आपण फलाहार करू शकतो. या दिवशी तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे खाणे टाळा. या दिवशी आपण साबुदाणा उसळ किंवा साबुदाणा वडे खाऊ शकतो. त्याचबरोबर फळे, दूध, ताक हे सुद्धा घेऊ शकतो. दिवसभर आपण काय करावे तर या दिवशी आपण विठ्ठल नामस्मरण करू शकतो, विष्णू जप, हरिपाठ, अभंग हे सगळं करू शकतो. पूजाविधी काय तर ते जाणून घेऊया. सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून घ्यावे. सूर्यदेवांना अर्घ्य, देवघरात दिवा, श्री विष्णू व विठ्ठल पूजा करावी. तुळशीपत्र अर्पण करावे. पंचामृताने अभिषेक करावा. संध्याकाळी दीपदान, हरिनाम, अभंग, कीर्तन आणि सत्यनारायणची पूजा कशा करावी व करावी की नाही हे आपण जाणून घेऊया. तर यामध्ये आपण सत्यनारायण पूजा करू शकतो. एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. ही पूजा केल्यास विशेष आध्यात्मिक फल मिळते. दान काय करावे चला जाणून घेऊया. संक्रांत आणि एकादशी या दोघांनी मिळून आपल्याला दानाचे पुण्य दुप्पट होते. या दिवशी आपण तीळ, गूळ, अन्नदान, चांगले कपडे, फाटके नको, ब्लँकेट, चादरी गोदान शक्य असल्यास दान करताना भावना ठेवा, देवा माझ्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. या दिवशी आपण काय करू नये? या दिवशी मांसाहार, मद्यपान, भांडण, नकारात्मक बोलणे, खोटं बोलणे, देव संत निंदा हे शक्य असल्यास टाळावे. उपवास शक्य नसेल तर काय खावे? संक्रांतीला शरीराला उष्णता देणारे पदार्थ शुभ मानले जातात. त्यामुळे बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, तिळगुळ लाडू, वड्या, शेंगदाणे, पोळी, साजूक तूप, ठेचा, लोणचं मर्यादित. फार थंड आंबट पदार्थ टाळा. मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये आलेला संक्रांत एकादशीचा योग हा अत्यंत दुर्मिळ आहे. हा दिवस उपवास, दान, नामस्मरण आणि भक्तीने साजरा करा. गोड खा, गोड बोला, गोड आठवणी साठवा. संक्रांत म्हटलं तर सगळ्यात आधी आपल्याला आठवण येते ते भोगीच्या भाजीची, भाकरीची. बाजरीची भाकरी ही शरीराला उष्णता देते, थंडीपासून संरक्षण करते, पचन सुधारते. म्हणून तसेच याचा धर्म असा आहे की बाजरीची भाकरी म्हणजे अगदी साधेपणा आणि पृथ्वीशी नातं. आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. भोगीच्या भाजीत असतात वांगी, गाजर, मटार, सगळ्या प्रकारच्या पापड्या, बोरं, गाजर, पेरू हे सगळं मिळून आपण ही भोगीची भाजी तयार करत असतो. आणि या दिवसात हे भरपूर प्रमाणात येत असतं. निसर्गाने दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू करतो, वड्या करतो, तसेच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गुळपोळी करतो. तसेच काही घरांमध्ये तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणूनच आपण त्याचा वापर भरभरून करत असतो. बाजरीच्या भाकरी बरोबर मिरचीचा ठेचा व लोणचंसुद्धा आपण घेत असतो. आणि उष्णतेचा समतोल राखण्यासाठी व पचन सुधारण्यासाठी आपण साजूक तुपाचा सुद्धा वापर करत असतो. साजूक तूप हे शक्तिवर्धक असते, म्हणून आपण या दिवशी साजूक तुपाचा वापर करत असतो. आणि म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायचा नैवेद्य असतो तीळ, गूळ, बाजरीची भाकरी, भाजी, पुरणपोळी, गूळ, तसेच तिळपोळी, गुळपोळी, शेंगदाणा पोळी असे आपण नैवेद्य दाखवत असतो. हे सगळे पदार्थ उष्ण असतात आणि संक्रांत थंडीच असते, तर ते हे पदार्थ पोटात गेल्यावर शरीरात उष्णता निर्माण होते, म्हणून हे पदार्थ आपण आवर्जून खातो. संक्रांतीत काय खाणं टाळले पाहिजे तर फार थंड पदार्थ खाऊ नये, आंबट पदार्थ खाऊ नये, मांसाहार करू नये, हे सर्व आपल्याला टाळायचं असतं. तर मंडळी, संक्रांतीच्या दिवशी गोड खा, गोड बोला आणि गोड आठवणी साठवून ठेवा. तर मंडळी, मी आज संक्रांतीविषयी आणि एकादशीविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबरोबर बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, त्यांना पण या व्हिडिओचा लाभ घेता येईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.